नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी अंडा करी बनवत आहे. त्याच्यासाठी पहिलं मसाला बनवून घेऊया आणि इथं कमी गॅसवर तेल मी गरम करून घेतले आणि एक मिनटासाठी परतून घेणार आहे. आता इथं मोठा मोठा कांदा कापून घेतला आहे, ते टाकत आहे. आपणाला हे मसाला पिसून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं मोठा कांदा कापला आहे. आता इथं थोडंसं परतून घेऊन इथं मी अद्रक लसूण टाकणार आहे. नंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार नाही, कांद्याबरोबर पिसून घ्यायला येते. थोडंसं परतून घेतलं ह्याला. आता आता इथं मी खोबरं खिसून घेतले खिसणीनं, ते टाकून घेणार आहे. खोबरंही थोडंसं असंच परतून घ्यायचं आहे आपणाला. अंडा करी बनवायचं झालं किंवा मटण करी किंवा चिकन मसाला तर खोबरं लागतंच. इथं एक मोठं टमॅटो टाकलेलं आहे. आता इथं एक चम्मच मी नमक टाकणार आहे. नमक टाकल्यामुळं कांदाही लवकर ब्राऊन होतो आणि टमाटंही थोडंसं लवकर नरम होते. एक चम्मच नमक टाकून घेतले इथं मी. व्यवस्थितशीर ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लवकरात लवकर परतलं जातं हे, म्हणजे कलर चेंज होतोय. मिरची पहिल्याच टाकायची होती पण विसरली, आता टाकून घेते. एक दोन मिनिट परतून घेते ह्याला. आणि हे पूर्ण मसाला आपणाला साईडला एका प्लेटात काढून घ्यायचा आहे पिसण्यासाठी. आणि ह्याच कढईत मी तेल टाकून अंडे तळणार आहे. आता हे काढून घेतले, हे सारा मसाला थंड करून पिसून घेणार आहे. गरम थोडंसं तेल झाले त्याच्यात अंडे टाकून घेऊया. सारेच अंडे एक वेळेस टाकणार आहोत, तुम्ही चार चारही टाकू शकता. दोन मिनिट ह्याला हलवायचं नाही, असंच ठेवायचं. दोन मिनिटाच्या नंतर एक एक अंडा आपणाला पलटून घ्यायचा आहे. पलटल्यानंतर थोडासा कलर चेंज झाला की काढून घेऊया. आता सारे अंडे मी काढून घेते. आणि ह्याला थोडंसं चिरीही मारली होती, दोन तीन दोन तीन एक एक अंड्याला मी असं वरून कापून घेतले. आता इथं मी फोडणीला कांदा टाकणार आहे. बारीक कापून घेतला आहे, एक कांदा एवढा इथं बारीक कापून टाकला आहे. ह्याला व्यवस्थितशीर थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत तिकडं त्याला थंड करून पिसून घेते. ते मसाला थंड झाल्याच्या नंतर त्याला पिसून घेणार आहे. कांदा आपला परतत थोडासा टाईम लागतो कांद्याला. आता हे थोडंसं हळदी पावडर टाकले, एक टीस्पून आहे हे, जास्त नाही. आणि थोडंसं धनिया पत्ता टाकून घेणार आहे.
हे झाल्याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतले ते वाटण टाकून घेणार आहे. कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकून ह्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण इसळून ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थितशीर ह्याला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला राहतोय. एक अर्धा कप पाणी टाकून आता इथं इसळून भांडे टाकले आणि कढईत टाकून परतून घेत आहे मी. ह्याला कमी गॅसवर थोडा वेळ झाकून ठेवू शकता, मी तसं केलेलं होतं. आता इथं आपलं साठवणीचा तिखट मसाला टाकत आहे. हे घरगुती मिरचू आम्ही वाटून ठेवतो वर्षभरासाठी. आता सध्या हे गॅस फुल आहे. जेव्हा तुम्ही झाकून ठेवसाल तेव्हा दोन मिनटासाठी कमी करायचं गॅस, म्हणजे तेल सुटतं ह्या मसाल्याला. पण फुल गॅसवर ठेवायचं नाही, आपण खोबरं टाकलेलं आहे मध्ये. तेल सुटायला चालू झाले आता. मी दोन वेळेस दोन दोन मिनटासाठी झाकून ठेवली होती ह्याला एक प्लेट. व्यवस्थितशीर आता हे तेल सुटायला चालू झाले. गरम पाणी टाकून घेतले मी. पहिलेच गरम पाणी मी करून ठेवलं होतं साईडला. जेवढं तुम्हाला पातळ भाजी घट्ट भाजी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता ह्याच्यात. एक वेळेस इथं नमक चेक करायचं. आपण मसाला करताना एक चमच टाकलं होतं. नमक चेक करायचं आणि इथं नमक टाकून घ्यायचं. एक उकळी आल्याच्या नंतर मी इथं अंडे टाकायले. अंडा करी बनवायचं म्हणलं तर थोडं तर पातळ बनवायलाच पाहिजे. जर तुम्हाला भातासोबत हे खायचं झालं तर, तुम्हाला जर पातळ आवडत नसलं तर पाणी कमी टाकू शकता इथं. इथं झाकून ठेवले होते मी दोन मिनटासाठी. हे कमीत कमी पाच मिनटासाठी तर ठेवायला पाहिजे झाकून. आणखी एक वेळेस मी झाकून ठेवणार आहे. इथं धनिया पत्ता टाकला आहे मी. असं अर्ध प्लेट झापायचं आणि अर्धं थोडंसं सान ठेवायची, उघडं ठेवायचं. पूर्ण जर झापलं तर साऱ्या प्लेटाला लागतंय. आता मी प्लेटाची तयारी करून घेते. अंडा करी बनवून तयार आहे आपली. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अंडा करी आपली बनवून तयार आहे.